हाँ? हमारे ऊपर तो ये बैंक चालू है, तुम्हारी वजह से हमने चालू है, हमारी वजह से तुम्हारी बैंक चालू है, ग्राहकों की वजह से. और ग्राहकों के साथ आप ऐसी बदतमीजी से बात करेंगे, सुलूक करेंगे तो नहीं चलेगा ना साहब.
ह्या 40 खेड्यांसाठी ही एक ब्रँच आहे. 60,000 ग्राहक आहे सर आपल्या या ठिकाणी. तर 60,000 ग्राहक लाडकी बहीण योजनेसाठी इथं येतात, KYCसाठी येतात, तर त्यांना इतक्या हाल अपेष्टा होतात. लोक खेड्यापाड्यावरून येतात, वेळ पडलं तर त्यांना मुक्कामी राहावं लागतं या ठिकाणी सर. हो सर, आणि तुम्ही आताही बघाल तर आताही यांनी पोलीस मागवून ठेवली, एवढी गर्दी या ठिकाणी झालेली आहे.
आपने अभी बोला ना, मैसेज किया.
ऐसे कैसे नहीं चलेगा साहब? ये गलत चल रहा साहब सब. ये आपकी तो मनमानी चल रही फिर.
ये मनमानी
तो मनमानी हुई ना साहब. ये सब हमारी लेडीज इतनी सब खड़ी है और आप बोलते कि उसने फोन किया और आप बोलते कि उन्होंने मैसेज किया, मैसेज नहीं बता रहे आप.
पैसा काढी लेता है री आणि बस बेन के हम खातो बंद कर देना.
ताई, 300 रुपया जर तुम्हाला लेता है तुम्हाला तक्रार का त्या 300 रुपया होगा तो बांध मिळवी दाहो.
हमारी तक्रार भी कोई तभी कातो ना हम बोले लगतो हमें सरकार तक्रार कोली है तभी कातो.
तक्रार दिली है, लेखी तक्रार दिली है? नाही, लेखी तक्रार देणे ताई. आणि खूप पैसा ले तुम्हाला ते आखाने आम्हाला. आज लाडकी बहीण योजनेअंतर्गत विसरवाडी आणि खांडबारा या ठिकाणाहून जात असताना मला बँक ऑफ बडोदा खांडबाऱ्याच्या इथं बऱ्याचशा महिला भगिनींची गर्दी दिसली. मी सहज एका भगिनीला विचारलं की ताई, तुम्ही का बसले आहात? लाडकी बहीण योजनेच्यासाठी तुम्ही काही अडचणीत आहात का? सगळ्या भगिनींनी सांगितलं, हो दादा, आम्ही त्याच्यासाठी बसलेलो आहोत. तर मी मॅनेजरांची चौकशी केली बँक ऑफ बडोदामध्ये, तर मॅनेजरांनी सांगितलं की एक कर्मचारी त्या ठिकाणी आहेत आणि नेमका तो कर्मचारी आज रजेवर आहे. जवळजवळ 9,000 फॉर्म त्यांच्याकडं लाडकी बहीण योजनेचे त्यांच्याकडं पेंडिंग आहेत, म्हणजे KYC अजून त्यांच्याकडं अपडेट झालेल्या नाही आणि या योजनेला इतक्या महिन्यापासून ही बँक ऑफ बडोदा फिरवत आहेत. माझ्या बहिणी रोज जवळजवळ 1.5 ते 2 महिन्यापासून रोज येतात, रोज जाता. आज तुमचं होईल, उद्या होईल, परवा होईल, अजूनपर्यंत हे सगळं उडवा उडवीचे उत्तरं देत आहेत. हा मॅनेजर आहे, हे मॅनेजर हे हिंदी भाषिक आहेत आणि इथल्या बहुसंख्य आमच्या या भगिनी आहेत, या ग्रामीण भागातील आहेत, आदिवासी भगिनी आहेत. जेमतेम आमच्या भगिनी या मराठी बोलतात आणि त्यांना हिंदी हे कुठंतरी डोक्यावरनं जातं, त्याच्यामुळे ते काहीतरी उडवा उडवीचे भगिनींना उत्तरं देतात. आणि जी KYC update करण्यासाठी एक कर्मचारी आहे, ती सुद्धा महिला असून इतके उडवा उडवीचे उत्तरं देतात, अक्षरशः आमच्या भगिनींच्या अंगावरती ते फॉर्म फेकून देतात. तर हे कुठंतरी या बँकेचं आडमुठी धोरण आहे. ही योजना शासनाचीही आहे. आदरणीय मुख्यमंत्री महोदय, आदरणीय उपमुख्यमंत्री महोदय यांनी ही योजना चालू केलेली आहे. ही कुठल्या बँकेने योजना चालू केलेली नाही आहे, ही शासनाची योजना आहे.
आणि त्याची अंमलबजावणी यांना या बँकेने करायची आहे. बँकेने रीतसर त्यांचं KYCचं खातं अपडेट करायचं आहे, त्यांचा आधार लिंक जोडायचा आहे, त्यांचा मोबाईल नंबर जोडायचा आहे आणि त्यांच्या खात्यात पैसे येणार आहे. साधी आणि सरळ गोष्ट आहे, पण या गोष्टीसाठी सुद्धा 1.5-2 महिन्यापासून हे कर्मचारी त्यांना सतत फिरवत आहे. तर माझी या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आदरणीय कलेक्टर मॅडम आणि या लीड बँकेचे मॅनेजर यांना माझी नम्र विनंती आहे की या बँक ऑफ महाराष्ट्र विसरवाडी आणि खांडबारा या भागामध्ये ज्या ज्या बँका आहेत, ग्रामीण भागामध्ये चिचपाड्यामध्ये आहेत, या बँकांकडे आपण विशेष लक्ष द्या आणि त्या योजनेसाठी आपले कर्मचाऱ्यांची व्यवस्था ही जवळजवळ 2 ते 4 कर्मचाऱ्यांची अजून व्यवस्था करण्यात यावी, जेणेकरून आमच्या ग्रामीण भागातील ज्या लाडकी बहीण योजनेच्या ज्या लाभार्थी बहिणी आहेत त्यांना अडचण होणार नाहीत आणि त्यांना या योजनेचा फायदा हा वेळोवेळी मिळत जाईल. आता 3 महिने झाले, 3 महिन्यापासून बिचारा या खांडबारा भागातील महिलांना अजून एकही रुपया मिळालेला नाही आहे. तर ही शोकांतीची गोष्ट आहे. याच्यात माननीय कलेक्टर महोदय आणि लीड बँकेचे मॅनेजर यांनी लक्ष घालून या ठिकाणी कार्यवाही करावी. संबंधित जे मॅनेजर आहेत तेही उडवाउडवीचे उत्तर देतात, त्यांच्यावर आणि इतर कर्मचाऱ्यांच्या वागणुकीवर सुद्धा आमचा संशय आहे. तर त्यांनी ही या गोष्टी तपासल्या गेल्या पाहिजे आणि त्यांना या योजनेपासून कोणालाही या बँकेने वंचित ठेवता कामा नये.